नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. नाशिकमधील ठाकरे गटाचे अनेक नेते एकापाठोपाठ उद्धव ठाकरे यांची साथ सोडताना दिसत आहेत. अशातच आता उद्धव ठाकरे यांना नाशिकमध्ये आणखी एक मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि नवनियुक्त महानगर प्रमुख मामा राजवाडे यांनी पक्षाला रामराम ठोकला असून ते आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी हा ठाकरे गटाला मोठा धक्का समजला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना उद्धव ठाकरे गटाला नाशिकमध्ये पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि नवनियुक्त महानगर प्रमुख मामा राजवाडे यांनी नुकताच उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. ते आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. विलास शिंदे शिवसेना शिंदे गटात गेल्यानंतर त्यांच्या जागी महानगर प्रमुख म्हणून मामा राजवाडे यांची नियुक्ती झाली होती. अवघ्या 8 दिवसातच मामा राजवाडे यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतलाय. सुनील बागुल आणि mama rajwade यांच्यासह माजी नगरसेवक देखील भाजपात प्रवेश करणार आहेत. नाशिकमध्ये एका मारहाण प्रकरणात सुनील बागुल आणि mama rajwade यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. 2 दिवसांपूर्वी गुन्हा दाखल झाल्यानंतर ठाकरे गटाच्या या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे नाशिकमध्ये या दोघांच्याही भाजप प्रवेशाची जोरदार चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून अनेक जण सोडून जात असल्यामुळे नाशिकमध्ये ठाकरे गटाची ताकद कमी झाली आहे. तर दुसरीकडे भाजपमध्ये इन्कमिंग सुरू असल्यामुळे नाशिकमध्ये भाजपची ताकद चांगलीच वाढली आहे.